नमस्कार, आपण बघत आहेत MAHARASHTR PRATIMA. येत्या पाच तारखेला मुंबईतील आझाद मैदानावरहोणाऱ्या महायुतीच्या शपथविधी सोहळ्याच्या तयारीचा आढावा आज महायुतीच्या शिष्टमंडळाने घेतला. यावेळी सुरक्षा व्यवस्था, बैठक, वाहन पार्किंग आदी बाबत योग्य सूचना संबंधित अधिकाऱ्यांना करण्यात आल्या. या शिष्टमंडळात भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय प्रवक्ते आ धनंजय मुंडे, आ हसन मुश्रीफ, आ प्रवीण दरेकर, आ गुलाबराव पाटील, आ अनिल भाईदास पाटील, आ संजय सिरसाट यांसह महायुतीतील घटक पक्षांचे मान्यवर नेते तसेच वरिष्ठ पोलीस अधिकारी आदी दिसत आहेत. महायुतीच्या शिष्टमंडळाने घेतला. यावेळी सुरक्षा व्यवस्था, बैठक, वाहन पार्किंग आदी बाबत योग्य सूचना संबंधित अधिकाऱ्यांना करण्यात आल्या. रोजच्या ताज्या घडामोडीसाठी आमच्या चॅनलला MAHARASHTR PRATIMAला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.